माजी सैनिक रामकिशन ग्रेवालांच्या नातेवाईकांना भेटायला गेलेल्या काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन थोड्याच वेळापूर्वी सोडलेलं आहे. माजी सैनिकांना पुरेशी पेन्शन मिळत नसल्याच्या निषेधार्थ रामकिशन ग्रेवाल यांनी आत्महत्या केली. त्यांचा मृतदेह राम मनोहर लोहिया रुग्णालयात ठेवण्यात आलाय. राहुल गांधी काँग्रेस कार्यकर्त्यांसह ग्रेवाल यांच्या नातेवाईकांना भेटण्यासाठी निघाले. दरम्यान पोलिसांनी राहुल गांधी यांना रुग्णालयाच्या बाहेरच अडवलं, ताब्यात घेतलं. हॉस्पिटल ही आंदोलन करण्याची जागा नसल्याचं सांगत पोलिसांनी ही कारवाई केली. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, राहुल गांधी यांना अटक करून सोडल्याचं कळत आहे. आता राहुल गांधींची काय प्रतिक्रिया कळू शकली आहे का?
विलास, थोड्याच वेळापूर्वी राहुल गांधी यांना पोलिसांनी जे ताब्यात घेतलेलं होतं तर ते आता मंदिर मार्ग पोलीस स्टेशनच्या बाहेर आलेले आहेत. कदाचित ते आता मीडियाशी देखील बोलतील.
बर
पण आजपासूनच जेव्हापासून या माजी सैनिकाची आत्महत्या झाली त्याच्यानंतर हा सगळा वाद जो आहे तो पेटलेला आहे. आधी दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया हे या ठिकाणी जायला निघालेले होते आणि त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. जे एसीबीचे कमिशनर आहेत एल के मीना यांनी तिथं असं सांगितलं की हे राजकारणी जे जात आहेत तर ते विनाकारण त्या ठिकाणी सगळ्या जी यंत्रणा आहे त्यांना डिस्टर्ब करतायत आणि त्याच्या नावाखाली या सगळ्यांना रोखण्यात आलेलं होतं. मात्र हे साहजिक आहे की ज्या पद्धतीनं माजी सैनिकांचा एक विषय या, या निमित्तानं राजकारणी उठवू पाहतायत त्याला कुठेतरी भाजपला रोखायचंय आणि त्यामुळंच भाजप दिल्लीचे उपमुख्यमंत्री असतील किंवा काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांना तिथं जाण्यापासून रोखण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
काँग्रेसच्या नेत्यांनी आधीपासूनच मोदींच्यावरती सरकारवरती टीका करायला सुरुवात केली आहे.
हा
त्याच्यानंतर आता राहुल गांधी नेमकं काय बोलतात हे पाहणं देखील औत्सुक्याचं असतं.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. दिल्लीतल्या सगळ्या घडामोडींवर आमची नजर असणार आहे, त्या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी घेत राहू. तेव्हा राहुल गांधी आता पोलीस स्टेशनमधून बाहेर येत आहेत. कदाचित ते माध्यमांशी देखील बोलू शकतात, तेव्हा त्यांची या सगळ्या संदर्भातली भूमिका देखील आपल्याला कळू शकते. पण आज आंदोलन करत असताना त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर राहुल गांधी आता बाहेर आले.